समर्थ नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या सहा जानेवारी वार मंगळवार या दिवशी आलेली आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. तर हा योग जुळून आलेला आहे. अंगारकी चतुर्थी विशेषतः गंभीर अडथळे, वारंवार येणारे अपयश, आरोग्य समस्या, आर्थिक अस्थिरता व करिअरमध्ये गुंतवणूक करायची असेल, विवाहातील काही विलंब यासारख्या भक्तीसाठी हा उपवास जो आहे तर तो केला जातो. विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपल्या जीवनातील अडथळे दूर करणारे भगवान गणेश ज्ञान आणि आणि स्थिरतेचे नियंत्रण करत असतात, तर मंगळ कृती आणि चिकाटीचे नियंत्रण करत असतात. म्हणूनच एकत्रितपणे ते खोलवर रुजलेल्या कर्माचे अडथळे दूर करण्यास आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचा असतो. तर दीर्घकालीन समस्येवर मात करण्यासाठी शक्ती देण्यास मदत होत असते. अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत प्रामाणिकपणे आणि आत्मसंयमाने आणि भक्तीने पाळल्याने जलद आणि आर्थिक स्थिरता ही दुर्लभ होत असते. म्हणूनच भक्त पारंपरिक पद्धतीने सूर्योदयापासून तर चंद्रोदयापर्यंत हा उपवास करत असतात. संध्याकाळी चंद्रदेवाची पूजा करत असतात, गणपतीची पूजा करत असतात आणि चंद्रदेवाची पूजा झाल्यानंतर गणपतीची आराधना करतात. भगवान गणेशाची प्रार्थना केल्यानंतरच हा उपवास सोडला जातो. या दिवशी गणेश मंत्राचा हा जप केला जातो, कारण हा एक सिद्ध मंत्र म्हटला गेलेला आहे. हा एक मंत्र म्हटल्याने मूलाधार चक्राचे ध्यान करणे आणि गणपती बाप्पाच्या या मंत्राचा जप केल्याने आपल्याला एक तीव्र आध्यात्मिक सामर्थ्य मिळत असते. तसंच सतत येणारे अडथळे दूर होतात. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी राहू काळामध्ये कोणत्या वेळेमध्ये आपल्याला पूजाही करायची आहे, राहू काळ कधी आहे, पूजा कशी करावी आणि या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला मंगळ दोष लागलेला आहे तर तो दूर होतो. सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होतात, मुलाचे सर्व संकट हे कमी होतात, आर्थिक स्थिरता दुर्लभ होत असते. सर्व घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत असते आणि काही घरामध्ये या दिवशी गणपतीच्या मंदिरात जाणे आणि गणपतीला नारळ एकवीस दुर्वा अर्पण करणे, त्यांना जास्वंदाची फुले अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळेच या उपायामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता तयार होईल. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. त्याचबरोबर राहुकाळ कधी आहे, आणि चंद्रवेळ कधी आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकल्यामुळे घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर ते दूर होतात. संकट असेल, दारिद्र्य असेल किंवा कोणतेही त्रास तुम्हाला जाणवत असेल तर ते त्रास कमी होतात. घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती नष्ट होऊन घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होऊन घरामध्ये मुलाची पतीची प्रगती जी आहे तर ती भरभरून होत असते. घरामध्ये मुलाला नोकरी चांगल्या ठिकाणी लागत असते. घरामधले सगळे संकट विघ्न हे टळत असते. घरामध्ये कितीही वाद असेल, पती पत्नीमध्ये एकोपा राहिलेला नसेल व मुले घरातील चिडचिडपणा करत असेल किंवा तापट स्वभावाचे असेल किंवा एखादी घरा व्यक्ती किंवा घरामध्ये जी व्यक्ती आहे तर ती आपल्यावर खूप नाराज आहे, ती आपल्याला खूप त्रास देत आहे किंवा घरामध्ये काही अशा गोष्टी घडत आहेत तर त्याचा दुष्परिणाम आपल्यावर घडत आहे. या सर्व संकटापासून मुक्तता मिळवण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आपल्याला टाकायची आहे, ज्यामुळे राग शांत होईल, चिडचिडपणा दूर होईल, मुलाचे सर्व विघ्न दोष संपून घरामध्ये सुख शांती सर्व काही लाभेल. त्यामुळे उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दल याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे. राहुकाळ जेव्हा असतो पहा त्या वेळेमध्ये जर आपण पूजा करत असाल तर आपल्या जीवनात विघ्न संकट येतात. कारण राहुकाळ जो आहे तर हा पूजेसाठी अशुभ काळ म्हटला जातो. कारण राहू काळामध्ये पूजा चुकूनही केली जात नाही. लग्न कार्य असेल किंवा वास्तुशांती असेल किंवा कोणत्याही गोष्टी ज्या आहेत तर त्या टाळल्या जातात. कारण राहुकाळ जो आहे तर हा साप म्हटला गेलेला आहे, म्हणूनच राहू काळामध्ये चुकूनही पूजा करू नका. तर पहा हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. तर पहा बरेच जणांना पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत नाही, म्हणून जर आपण घरच्या घरी ह्या ज्या वस्तू आहेत तर आंघोळीच्या पाण्यात जर टाकल्या तर कोणतेही विघ्न दूर होतात. तसंच बरेच जणांना पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत नाही, ह्या वस्तू टाकून जर तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने जर आंघोळ केली तर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य तुम्हाला मिळेल. तर पहा हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे. तर पहा घरातील विघ्न दूर होण्यासाठी, घरातील पतीचा स्वभाव जो आहे तर तो रागीट आहे, त्यांचा राग शांत करण्यासाठी, मुले जे आहेत तर अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही किंवा देवाची सेवा करत नाहीत, कितीही कष्ट तुम्ही करत आहात त्या कष्ट आणि मेहनतीला तुम्हाला नशिबाची साथ हवी असेल, पैसा घरामध्ये यावा असं वाटत असेल, आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष असतात, मंगळदोष असतो, तर हा कमकुवत असेल तर कोणत्याही कामामध्ये आपलं मन लागत नाही, पैसा हातामध्ये टिकत नाही, आलेला पैसा हा खर्च होतो किंवा आपल्याला जे पैसा आलेला आहे त्या पैशामध्ये काय करावं ज्यामुळे पुढे याचा फायदा होईल, तर याची बुद्धी आपल्याला गणपती बाप्पा देत असतात. म्हणूनच गणपती बाप्पाची पूजाही केली जाते.
म्हणूनच आपल्या जीवनामध्ये माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी किंवा घरामध्ये जे आजारी व्यक्ती आहे तर त्यांचे आजारपण बरं होत नसेल त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर पहा, घरामध्ये जी नकारात्मकता आहे किंवा तुम्ही एखादं काम करता त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, म्हणूनच हा उपाय जो आहे तर तो आपल्याला अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. तर पहा, इथे पूजा करत असताना, उपाय करत असताना आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते, कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत जास्त असते, म्हणूनच याचा प्रभाव जो आहे हा आपल्या जीवनावर चांगला किंवा विपरीत होत असतो. म्हणूनच याचा परिणाम आपल्या जीवनावर विपरीत न व्हावा त्यासाठी गणपतीला आव्हान केले जाते, गणपतीची सेवा केली जाते. आता सकाळी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. तर यंदा तिथी जी आहे तर सहा फेब्रुवारी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार माघकृष्ण चतुर्दशी उदय तिथी. चंद्रोदय कधी आहे तर नऊ वाजून तेवीस मिनिटांनी चंद्रदेवाची वेळ आहे. या वेळेमध्ये आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तर या दिवशी प्रारंभ जो आहे तर तो आठ वाजून एक वाजता होणार आहे सहा जानेवारीला आणि समाप्ती जी आहे तर ती सहा वाजून बावन्न मिनिटांनी सात जानेवारीला होणार आहे. म्हणूनच हा उपवास जो आहे तर तो आपल्याला सहा जानेवारीला करायचा आहे मंगळवारी. तर संकष्ट चतुर्थी हे व्रत पाळल्याने विघ्न दूर होतात, सर्व इच्छा ज्या आहेत त्या लवकर पूर्ण होतात. आणि असं म्हणतात की भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि सर्वात शक्तिशाली मार्गापैकी एक म्हटले गेलेले आहे गणपती बाप्पाला. म्हणूनच सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत शिस्त आणि भक्ती व मानसिक शुद्धतेने हे व्रत पाळले जाते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकली जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भक्तांना सूर्योदयपूर्वी उठून शरीर आणि मन शुद्ध करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या दिवशी थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक तुरटीचा खडा टाकायचा आहे. ह्या तीन वस्तू टाकल्याने आपल्याला लागलेला ग्रहदोष असेल, मंगळदोष असेल तर तो दूर होतो. या दिवशी मंगळदोष दूर होतो. त्रुटी टाकल्याने आपल्याला नकारात्मकता असेल, शत्रू त्रास असेल तर हा दूर होतो. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. तर थोडीशी त्रुटी टाकल्यानंतर आपल्याला खडीमीठ जे आहे तर ते टाकायचं आहे, कारण खडीमीठ याची उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली आहे. म्हणूनच मीठ टाकल्याने नकारात्मकता दूर होते, संकट विघ्न आपल्याला लागत नाही. म्हणूनच आपल्याला चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये जे खडीमीठ आहे तर ते टाकायचं आहे. जर तुम्ही खूप आजारी आहात किंवा आजार तुमचा बरा होत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध गंगाजल टाकायचं आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पूजा करत असताना सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये तुरटी टाकून हलवून घ्यायचे आहे आणि या तीन ते चार वस्तू टाकून आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. पहा, जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हे वस्तू टाकतो तेव्हा आपलं शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होत असते. शरीर तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा ह्या वस्तू टाकतो तर आपलं मन पवित्र होते, शरीराचे शुद्धीकरण होत असते. कारण आपण कोणतीही पूजा करण्या अगोदर आपल्या शरीराचे शुद्धीकरण करणे खूप गरजेचे आहे. कारण या दिवशी स्नान करायला व पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणूनच या पवित्र स्थानावर जाऊन आपल्याला स्नान हे करून घ्यायचं आहे. तर राहू काळामध्ये चुकूनही पूजा करायची नाही. तर राहू काळ कधी आहे? तर पहा, राहू काळामध्ये गणेश पूजा आणि चंद्रपूजा पूर्ण झाल्यानंतर तर पहा, अभिजित मुहूर्तावर तुम्ही जर गणेश बाप्पाची पूजा आणि चंद्रदेवाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडत असाल तर चंद्रदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण चंद्रोदयानंतर उपवास सोडणे म्हणजेच एखाद्याच्या जीवनातील अंधार, अज्ञान आणि अडथळे दूर करण्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. व्रत केवळ शरीर शुद्ध करत नाही तर मनाला शिस्त लावत असते आणि इच्छाशक्ती बळकट होत असते. भगवान गणपतीशी असलेले नाते अधिक घट्ट होत असतात. म्हणून संकष्ट चतुर्थीचे व्रत नियमित पाळल्याने शांती, समृद्धी, यश आणि नकारात्मक प्रभावापासून संरक्षण आपल्याला मिळत असते. म्हणूनच अंगारकी चतुर्थीला व्रत पाळल्याने आध्यात्मिक फायदे होतात आणि अनेक पटीने आपल्याला याचा लाभ होत असतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. त्यांना अगरबत्ती, धूप आणि दिव्याने ओवाळून त्यांना अक्षदा, कुंकू व चंदनाचा टिळा, लाल चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यांना एकवीस दुर्वा, एकवीस मोदक अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तो अतिप्रिय आहे, त्यांना खूप प्रिय आहे. हा मंत्र म्हटल्याने जीवनात येणारे संकटही दूर होतात आणि कारण हा मंत्र जो आहे भक्तिभावाने जप केल्याने अडथळे दूर होतात, गोंधळ दूर होतो आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात स्थिरता येते. म्हणूनच सूर्योदयानंतर किंवा सूर्योदयाच्या वेळी या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तर जप असा आहे: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र म्हटल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. अडचणी आपल्या अडचणीपासून संरक्षण मिळवण्यासाठी हा मंत्र जप केला जातो. कोणतेही महत्त्वाचे कार्य सुरू करण्यापूर्वी किंवा संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे किंवा संकष्टी चतुर्थीचे व्रत तुम्ही करत आहात त्या वेळेमध्ये आपल्याला एकशे आठ वेळा जेव्हा तुम्ही गणपतीची पूजा किंवा अभिषेक करत असता त्या वेळेमध्ये आपल्याला एकशे आठ वेळा हा जप जो आहे तर मनपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने आंघोळ झाल्यानंतर आसन ठेवून गणपतीची आराधना आणि सेवा अभिषेक करत असताना म्हणायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने श्रद्धा मजबूत होते आणि देवी मार्गदर्शन आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर अंगारकी चतुर्थीला भगवान गणेश आणि मंगळ ग्रहाच्या एकत्रित प्रभावामुळे मंत्र जपाचे परिणाम अनेक पटीने आपल्याला लाभ देत असतात.
म्हणूनच एक आपल्याला प्रगतीचा मार्ग जो आहे तर तो मोकळा होत असतो आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. तर वैदिक शास्त्रामध्ये देवी महत्त्व असलेल्या स्वर्गीय देवापैकी एक म्हणजे भगवान गणपतीला व गणेश पुराणामध्ये त्याचे रूप, बुद्धी आणि दिव्यता आणि शक्ती याचे गौरव केले जाते. म्हणूनच राहुकाळात चुकूनही पूजा करू नका. भक्तांना चंद्रोदय आणि गणेश पूजा नंतर शांत आणि एकाग्र अवस्थेत या मंत्राचा जप करण्याचा सल्ला दिला जातो. असं म्हणतात की ध्यानस्थ स्थितीत बसून मूळाधार मुलाधार चक्रावर लक्ष केंद्रित केल्याने आध्यात्मिक फायदे आपल्याला प्राप्त होतात. म्हणूनच या उपासाने संरक्षण आणि यशप्राप्ती होत असते. तर राहुकाळ म्हणजे दिवसातील एक अशुभ वेळ सुमारे नव्वद मिनिटे असते, ज्यात कोणतेही नवीन कार्य किंवा शुभ कार्य किंवा गणपतीची पूजा केली जात नाही. त्याचबरोबर कोणते महत्त्वाचे काम केले जात नाही, कारण या वेळेमध्ये केलेले काम यशस्वी होत नाही असं म्हणतात. म्हणून हा काळ दररोज सूर्योदयापासून तर सूर्योदयापर्यंतच्या वेळेला आठ भागात विभागून ठरलेला आहे. प्रत्येक दिवशी त्याचे वेळापत्रक बदलत असते, जे सूर्योदयाच्या वेळेनुसार बदलत असते. म्हणूनच असं म्हणतात की प्रत्येक दिवसासाठी विशिष्ट भाग राहू काळ म्हणून गणला जातो, जो दर सणाला दर प्रत्येक पवित्र सणाला येत असतो. म्हणूनच या वेळेमध्ये नवीन म्हणून या वेळेमध्ये नवीन लग्न असेल, म्हणून नवीन व्यवसाय असेल, गृहप्रवेश असेल, वास्तुशांती असेल किंवा मोठे निर्णय तुम्ही घेत असाल तर ते टाळायचे आहे. या काळात दुर्गादेवीची पूजा करणे किंवा मंत्राचे पठण करणे किंवा एखाद्या सकारात्मक विचारावर लक्ष केंद्रित करणे अशुभ मानले जाते. म्हणूनच या दिवशी राहू काळामध्ये चुकूनही पूजा करायची नाही. तर मंगळवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अंगारक योग आलेला आहे. तर या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो तीन वाजून तर या दिवशी दुपारी तीन वाजूपासून तर या दिवशी दुपारी तीन वाजल्यापासून तर संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. म्हणून तीन ते साडेचार वाजेपर्यंत आपल्याला चुकूनही संध्याकाळी या वेळेमध्ये पूजाही करायची नाही किंवा या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करायचे नाही, कारण हा काळ अशुभ म्हटला जातो. म्हणून संध्याकाळी अशा पद्धत हा उपास करावा, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी आपल्या जीवनावर चांगला आणि विपरीत परिणाम जो आहे तर तो घडत असतो. म्हणूनच गणपती बाप्पाची सेवा आराधना करावी. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. चोवीस तासामध्ये घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि सर्व अडथळे हे दूर होतील. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल.